ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ये देख ना, ये देख, समोर देख. सातवा है, सातवा. विकास किधर गया? विकास डायरेक्ट भाग गेलाय. सिलेंडर फुटवायची गलती हो गई.
अंबरनाथ पश्चिमेच्या सर्कस ग्राउंड परिसरात काही घरांना भीषण आग लागली आहे. या घरांमध्ये एकामागून एक सिलेंडरचे ब्लास्ट होत आहेत. दरम्यान सिलेंडरचे ब्लास्ट होण्याचं कारण नेमकं काय आहे हे अजून स्पष्ट होऊ शकलं नाही. मात्र गॅस लिकेज झाल्यानं सिलेंडरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. सध्या आगीमुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अंबरनाथ अग्निशमन दलाला आगीची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीत सध्या तरी कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती समोर येते. आकाशाने स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.